गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर मी चाललेलो आहे बाहेर. सगळ्यात पहिला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणी, श्री दत्त गुरु आणि स्वामी समर्थ आणि आपले बजरंगबली. त्यानंतर मी पेट्रोल चेक केलेलं आहे. तर पेट्रोल पंपावर मी आलेलो आहे. थोडंसं पेट्रोल टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर जाऊया. तर आता मी जायला रेडी आहे, तर चाललेलो आहे. असं मी थांबलेलो आहे. बघा, आपला तिरंगा मी झूम करून दाखवतो, कसा मस्त फडकतोय, दिमाखदार एकदम. तर बघा, भरपूर सारी गर्दी आहे. तर मी हायवेला आलेलो आहे, बेंगलोर मुंबई पुणे बेंगलोर हायवेला. लवकरात लवकर पोहोचायचं आहे, तर मी निघत आहे. तर बघा, मी प्लेसला पोहोचलेलो आहे. तर इथून थोडासा वेट करत आहेत, कारण जे सर आहेत तर ते येणार आहेत. तर बघा, मी वेट करत आहेत. बराच वेळ मी थांबलेलो आहे, तरी कोणी आलेलं नाही आहे. तर बघूया आता कधी येतात ते. तर I think मला वाटतं ते येतील एक पाच एक दहा मिनटामध्ये येतील. तर बघा, मी तरी पण बसलेलो आहे, फोटो सेशन वगैरे काढत आहे. माझं काम झालेलं आहे, तर मी चाललेलो आहे आता रिटर्न. तर बघूया आता रिटर्न जाताना काय काय होतंय. आता बरेच कामं आहेत. तर पहिल्यांदा सगळ्यात पहिला मी चायनीज घ्यायला आलेलो आहे. aarvi bhaiya, भैया काय करायला लागलाय? बघा, aarvi bhaiya आमचे कार्टून बघत बसलेत मोबाईलवरती. कसे जोड आमची कार्टून बघायला लागले आहे. आणि aarvi भैयासाठी आणलेला आहे लॉलीपॉप. तर लॉलीपॉप काढा भैया. आरवी खाणार का? ए भैया, मोबाईल बंद करू काय ते खाणार का? पद्धतीने आम्ही चायनीज आणलेला आहे. भैया आरवीला आवडतात लॉलीपॉप म्हणून हाफ तेवढेच घेतलेले आहेत. त्यांनी आमच्यासाठी आहे चिकन राईस.